नमस्कार मित्रांनो, नवरात्राच्या उत्सवात भक्तगण देवीची आराधना करतात. तिचं प्रत्येक रूप श्रद्धेनं आणि भक्तिभावानं साजरं करतात. नवरात्र म्हणजे शक्तीची, धैर्याची आणि भक्तीची गूढता. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांचे पूजन करून भक्त तिच्या आशीर्वादातील जीवनातील सर्व संकटांचा सामना करण्याची प्रेरणा घेतात. चला तर आज पाहूयात की नवरात्रामध्ये व्रतकथा का करावी. नवरात्र व्रत कथा ही देवी दुर्गेच्या महात्म्याशी संबंधित एक अत्यंत श्रद्धेची आणि धार्मिकता असलेली कथा आहे, ज्यामध्ये दुष्ट शक्तींवर मात करण्यासाठी देवीची महिमा प्रकट होते. नवरात्र हा सण दरवर्षी शारदीय किंवा वसंत ऋतूमध्ये साजरा केला जातो, ज्या काळात देवी दुर्गेच्या विविध रूपांची उपासना केली जाते. या व्रताचे विशेषतः नऊ दिवस चालणारे महत्त्व आहे. या काळात देवीच्या भक्तांकडून व्रत पाळले जाते. देवी दुर्गेची उत्पत्ती. नवरात्र व्रताची कथा महिषासूर नावाच्या राक्षसाच्या अत्याचारांशी जोडलेली आहे. महिषासुराला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की त्याचा वध कोणत्याही देवाने, मनुष्याने किंवा राक्षसाने करू शकणार नाही. यामुळे महिषासुराने स्वर्ग आणि पृथ्वी या दोन्ही ठिकाणी भयप्रद अत्याचार चालवले. त्याच्या दुष्ट कारवायांमुळे त्रस्त झालेल्या देवांनी त्रिमूर्तीची अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची प्रार्थना केली. या त्रिमूर्तींनी त्यांची शक्ती एकत्र करून देवी दुर्गेची निर्मिती केली, जिच्यात सर्व देवतांच्या शक्तीचा समावेश होतो. देवी दुर्गेने महिषासुराशी प्रचंड युद्ध केले, ज्यात ती नऊ दिवसांपर्यंत लढली. नवव्या दिवशी तिने महिषासुराचा वध केला. आणि अशा प्रकारे न्याय आणि धर्माचा विजय झाला. हेच नऊ दिवस नवरात्री म्हणून ओळखले जातात, ज्यामध्ये प्रत्येक दिवस देवीच्या एका वेगळ्या रूपाची उपासना केली जाते. नवरात्रीचे महत्त्व. नवरात्रीच्या काळात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या रूपांना नवरात्री दुर्गा असे म्हटले जाते. या नऊ दिवसांमध्ये देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी भक्त विविध प्रकारच्या पूजा, अर्चना आणि उपवास करतात. दररोज देवीच्या एका वेगळ्या अवताराची पूजा केली जाते आणि त्या रूपांचे विशेष गुण, शक्ती आणि महत्त्व असते. पहिला दिवस शैलपुत्री. या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या आहे. ती दुर्गेच्या पहिल्या रूपात समजली जाते. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी ही तपस्येचे प्रतीक आहे. तिच्या उपासनेने भक्तांना संयम आणि सदाचाराचे फळ मिळते. तिसरा दिवस चंद्रघंटा. चंद्रघंटा रूपात देवीने युद्धासाठी सज्ज होऊन महिषासुराशी युद्ध केले होते. तिच्या उपासनेने भय आणि अडचणींचा नाश होतो. चौथा दिवस कुष्मांडा. कुष्मांडा या रूपाने देवीने सृष्टीची निर्मिती केली. तिच्या हसण्याने सृष्टीत प्रकाश आला असे मानले जाते. पाचवा दिवस स्कंदमाता. स्कंदमाता रूपाने देवीने आपल्या पुत्र स्कंद कार्तिकेय याला युद्धात विजय मिळवून दिला होता. सहावा दिवस कात्यायनी. ऋषी कात्यायन यांनी देवीच्या या रूपाची उपासना केली होती. देवी कात्यायनी अत्यंत शक्तिशाली रूपात प्रकट झाली होती. सातवा दिवस कालरात्री. कालरात्री हे देवीचे भयंकर रूप आहे, ज्यामध्ये तिने दुष्टांचा नाश केला. या दिवशी देवीच्या या भयंकर रूपाची पूजा केली जाते. आठवा दिवस महागौरी. महागौरीच्या उपासनेने जीवनातील पापांचा नाश होतो आणि भक्तांना शुद्धी आणि सिद्धी प्राप्त होते. नववा दिवस सिद्धदात्री. सिद्धिदात्री देवी ही सिद्धी आणि कल्याणकारी देवी आहे. तिच्या कृपेने भक्तांना संपूर्ण सिद्धी प्राप्त होते. नवरात्री व्रत पाळण्याचे नियम. नवरात्री व्रत हे धार्मिक आणि आंतरिक शुद्धीचे प्रतीक आहे. यामध्ये भक्त उपवास करतात, मांसाहार आणि तामसिक आहार टाळतात आणि सात्विक जीवनशैलीचे पालन करतात. उपवासादरम्यान फळाहार, दूध, साध्या पदार्थाचा आहार केला जातो. काही लोक एका वेळीच अन्न ग्रहण करतात, तर काही पूर्ण उपवास पाळतात. नवरात्रीच्या काळात देवीच्या कथा ऐकणे, सप्तशती पाठ करणे आणि देवीची आरती करणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. घटस्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे देवीचे आवाहन करणे. घटस्थापनेच्या वेळेस एक तांब्याचे, मातीचे किंवा ब्रासचे कलश ठेवले जाते, ज्यात पवित्र जल, सुपारी, दुर्वा आणि नाणे ठेवले जाते. यावर नारळ ठेवून देवीची प्रतिष्ठापना केली जाते. घटाच्या समोर नित्यपूजा केली जाते आणि नवरात्रीच्या अखेरच्या दिवशी देवीचे विसर्जन केले जाते. नवरात्र उत्सवाचे विशेष महत्त्व. नवरात्र उत्सव हा फक्त धार्मिक विधींनी भरलेला सण नाही, तर तो शक्ती, भक्ती आणि नारी शक्तीचा महिमा आहे. भारताच्या विविध भागांमध्ये हा सण वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजेचा मोठा उत्सव असतो, तर गुजरातमध्ये गरबा आणि दांडियाचे नृत्य सादर केले जाते. उत्तर भारतात रामलीला आणि दशहरा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होतो. दक्षिण भारतात गोलू नावाचा सजावटीचा सण असतो, ज्यामध्ये देवींच्या विविध रूपांची मूर्ती सजवली जाते. नवरात्र व्रताचे फायदे. धार्मिक महत्त्वाशिवाय नवरात्र व्रत पाळण्याचे अनेक शारीरिक आणि मानसिक फायदे आहेत. उपवासामुळे शरीराची शुद्धी होते आणि सात्विक आहारामुळे मानसिक शांती मिळते. तसेच या काळात उपासनेमुळे आध्यात्मिक उन्नती होते आणि भक्तांमध्ये सकारात्मकता वाढते. नवरात्र उपवासाचा प्रभाव केवळ व्यक्तीच्या शरीरावरच नव्हे, तर त्याच्या मनावरही होतो. यामुळे भक्तांना त्यांच्या जीवनात स्थैर्य, शांती आणि यश मिळण्यास मदत होते. नवरात्रीचा शेवट विजयादशमी. नवरात्रीचा शेवट विजयादशमी किंवा दशहरा सणाने होतो.
दशमीच्या दिवशी रावणाचा वध करून श्रीरामाने विजय मिळवला होता, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. हा सण सत्याच्या विजयाचा प्रतीक आहे, ज्या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला होता. निष्कर्ष. नवरात्र व्रतकथा ही केवळ दुष्ट शक्तींवर मात करणाऱ्या देवींची कथा नसून ती धर्म, नारी शक्ती आणि भक्तांच्या श्रद्धेचा एक उत्कृष्ट उदाहरण आहे. या नऊ दिवसांमध्ये भक्त देवीच्या विविध रूपांची पूजा करतात आणि तिच्या कृपेची कामना करतात. नवरात्र उत्सव हा भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये आध्यात्मिकता आणि धार्मिकता यांचा संगम आहे. मित्रांनो, तुम्हाला ही नवरात्राची व्रतकथा आवडली का? आणि आवडली असेल तर प्लीज कमेंट करा आणि आपली काळजी घ्या, सतर्क राहा, सावधान व्हा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एक कथेसह. तोपर्यंत.